संजय राऊतांनी रुग्णालयातून शेअर केला पहिला फोटो, हात पाहून खरंच मन हळहळलं. शिवसेना ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते आणि खासदार संजय राऊत यांच्या प्रकृतीत बिघाड झाला आहे आणि त्यामुळे त्यांना मुंबईतील भांडूपमधील फोर्टिस रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून संजय राऊत हे सार्वजनिक कार्यक्रम आणि माध्यमांपासून दूर आहेत. सध्या त्यांच्यावर आवश्यक तपासण्या आणि उपचार सुरू आहेत. त्यातच आता संजय राऊत यांनी रुग्णालयातून एक फोटो शेअर केला आहे. संजय राऊतांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक फोटो शेअर केला आहे. या फोटोत संजय राऊत हे रुग्णालयातील बेडवर रुग्णाचे कपडे घालून बसल्याची झलक दिसते आहे. यावेळी त्यांच्या हातावर सलाईन लावल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच ते एक पेपर आणि एक पेन हातात धरून लिहत असल्याचे दिसत आहे. या पेपरवर एडिट असं लिहिलेलं असल्याने अनेकजण ते सामनाचा अग्रलेख लिहत असावे असा अंदाज बांधत आहे. संजय राऊत यांनी हे ट्विट करत त्याला हटके कॉ कॅप्शन दिलंय. हात लिहिता राहिला पाहिजे, कसेल त्याची जमीन, लिहिल त्याचे वृत्तपत्र, हा आमच्या पिढीचा मंत्र होता, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.